ती मीरा आजी नाही तर पाट्यांची त्या
हां.
ताई, काय घडलं नेमकं?
बोलल्या आपल्याला.
रडू नका, काय घडलं?
सर, मीरा आजी इथं पाट्यांची, प्रियंका मोहन पानसरे.
तुमचं नाव काय? बरं, काय झालं?
आमचं गावात जायचं ठरलं होतं आजीचं आणि माझं. आजी
आता वाजले एकला पाच कमी, किती वाजता?
आता एक दीड तासापूर्वी आजी अकराच्या दरम्यान आली होत्या माझ्याकडं.
बरं, काय झालं? आजी कोण? आजींचं काय नाव?
मीराबाई पाटे.
बरं, काय झालं पुढे?
त्या म्हटल्या का तू आवरून ठेव म्हणून मी बाबांना सांगून येते की अं, आम्हाला गावात जायचंय.
साहेब
मी आवरत होती, घरातलं वगैरे आवरलं आणि किच हा किचन मध्ये गेले
शांततेने सांगा, प्रश्न सगळा सुटेल. हा,
हॅलो,
तर किचनचा माझा मधला दरवाजा लॉक नव्हता आणि ती पाठीमागे शेड आहे ना, त्याला कायमचं लॉक असतं, ते खोलतच नाही मी कधी घरी कोणी नसल्यावर.
फोन करतो.
काय गेलं का काही
अं, माझे तीन चार हजार रुपये कॅश होते आणि बाळाचे डाग होते.
वस्तू घेऊन गेला?
वस्तू घेऊन गेला आणि आजी आल्याच्या नंतर आहे ना, आजीचं तोंड बिंड दाबलं. आजी बाहेरूनच आवाज देत होती, मी आवाज द्यायला गेले, म्हटलं
तुम्ही तो माणूस पाहिला ना?
सर नमस्ते.
ओरडू नका. हा, पण मला ओळखलं नाही, सगळं बांधलं बिंधलं होतं तोंडाला. आणि नंतर आजीला दमदाटी केली, त्याच्या कुऱ्हाड पण होती आणि आमची पण कुऱ्हाड घेतलेली त्यांनी.
कपडे कसे घातले होते वगैरे काय?
काळे कपडे होते, जर्किंग होता आणि जीन्स पॅन्ट आणि डोक्याला टोपी होती.
तुमची
तोंडाला रुमाल बांधलेला होता. आजी ओरडायला लागली, किरणला आवाज देईल, किरणला आवाज देईल, माझी पिशवी आहे, माझ्या बाबाला खायला घालायला कोण नाही, तुला पाहिजे ते मी देते म्हणून. त्याच्यानंतर आजी तर पाण्याच्या टाकीजवळ निघून गेल्या.
ते आजी कुठे आहेत?
त्या इकडून
त्यांचं घर तिकडे का?
ते पहिले तिकडून गेले, हा पाठीमागून घुसले.
मागून घुसले का ते? ते मागून घुसले का? चला साहेब.
येऊन रिटर्न गेले.
नाही घुसले का?
हा हा
इथून घुसले का? दाखवा ना साहेबांना, दाखवा ना.
अजून ओळख नाही काय, आपण बघू, जाऊ जाऊ, पहिले माहिती घेऊ की आपण माहिती घेऊ, जाऊ मग नंतर.
साहेब या साहेब. जा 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 माग.
या या.
होतं त्यांचं आधार कार्डचं काम होतं आणि गावात अजून कुठेतरी ना हॉस्पिटलचं काम होतं, म्हणून आम्ही दोघं जाणार होतो.
हम्म. बर
मग मला म्हटलं की मी आवरून बाबाला सांगून येते आमच्या, मग तू आवरून ठेव.
बर
म्हटलं ठीक आहे. मी घरातलं आवरून सगळे
नाव
हां हां
ना पाठीमागं किचन मध्ये गेले. किचन मध्ये गेले, तोंडात काय घेतलं.
ठीक आहे. ही किचन आहे आणि तुमचं घर आहे.
गाव काय आजींचं काय नाव? मीरा, मीरा पाटे, मीराबाई पाटे.
ए कुठं
मीराबाई पाटील. आजींचं बोला.
आणि मग त्याच्यानंतर मी तोंडच धुवायला टॉ नाही माहिती मला.
हां मग वय किती? अंदाजे पन्नास साठ नाही
तोंड हा जास्त असेल.
चोरी झाली, मी तुला फोन करतो. चोरी झाली जरा, फोन करतो.
तोंड पुसायला टॉवेल घ्यायला गेली, पटकन एक जण आतमध्ये शिरला आणि कुऱ्हाड चाकू होतं, म्हटलं आवाज केला तर
बरं, चालेल. गवळे म्हणा
गवळे मग.
जाग्यावर मारून टाकेल म्हणून, आणि असं तोंड दाबून धरलं त्याने.
काय नाही आलं परत आम्ही. आणि काय घेऊन गेलो दाखवा.
म्हटलं काय असन ते कुठे कुठे ते काढून दे.
हां,
माझ्या पॉकेटातले तीन चारच हजार रुपये होते आणि बाळाचं दागिने होते माझे थोडेसे.
काय घेतलं?
अं, का कानातली बाळी होती त्याची, पैंजण होते, पैंजण.
तिथं कोण नव्हतं शेजारी? बाळाची कानातली बाळी आणि पैंजण
हा
आणि तीन ते चार हजार रुपये घेतले.
हा
एकच जण होता.
हा पाठीमागं अजून तो कोणाशी तरी बोलत होता, त्याच्या कानात ब्लू त्याचं काहीतरी ब्लूटूथ चाललं होतं.
ठीक.
ते हे झालं असं.
मग फोन चालूच होता, फोन चालू होता.
फोन चालूच होता
आम्हीच
एकटाच होता ना?
त्याचा.
पकडलं ते, आम्हीच पकडलं ते.
हा, आतमध्ये एकटाच होता.
फोन चालू होता ते.
आणि मग आजी आली, आजी आली, आजीचा आवाज आला, प्रियंका आवरलं का?
दुकानापासून पळत होता तो.
मी
ए, नाही नाही, एकटाच होता.
हा, दुकानापासून
तुमचं काय नाव?
सांगणारच होते. हा, प्रियंका पानसरे,
पळत होता. प्रियंका पानसरे.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव काय
प्रियंका मोहन पानसरे.
प्रियंका मोहन पानसरे.
तुमचं? हेच गाव ना?
हा, हेच
गाडी टाकून पळत होता तो.
मग तुम्ही सूरज वाजगेंना कसं काय पहिला फोन केला?
ते भाऊ कायम मदत करतात मला, कधी पण कॉल रिसीव्ह करतात.
वय किती तुमचं?
Twenty nine.
घरी एकटेच राहिला असतात का इथं?
माझे दोन मुलं असतात.
बरं, नाही नाही, आत्ताच्या वेळेस
नाही,
आता
एकटेच होते ना?
मिस्टर
एकटेच होते.
बरं,
मिस्टर बाहेर झाले.
हा.
नाही, मग तुमचे मिस्टर कुठे?
राहायला तुम्ही एकटीच आहे इथं?
हा,
मिस्टर एक्सपायर एक्सपायर झाले.
अच्छा,
एक्सपायर.
ठीक.
कसा आला होता तो? स्टार्टिंग कुठं झालं आहे?
दाखव सर ना ताई,
तिकडून किचन
स्पॉट दाखव
व्यवस्थित दाखव.
मधून.
येस सर, येस सर. राहू दे, शूज शूज राहू दे.
तरी पण
बोल.
पोलिसांचे शूज.
बरोबर वाटतं.
किती जण? हळू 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 हळू.
चौका चौका.
काही जण?
तोंड बिंड दाबून धरलं होतं. दुसऱ्या होते नाही का साहेब आई, तिला दाबून धरलं होतं असं खाली. आणि मग चाकू बिकू काढलं.
हा दरवाजा असाच उघडा होता आणि त्या दरवाजाला आहे ना लॉक होता माझ्या.
ह्या का इकडून आला का?
हा, त्याला लॉकच असतो. हा, तिकडूनच आले असतील.
इकडून आला?
मला तर डायरेक्ट इथंच मी तोंड पुसायला लागले.
लॉक होतं याला?
हा, त्याला लॉकच होतं.
नाही, ह्यांनी उघडलं हो. ह्यांनी उघडलं पण.
तुम्हीच उघड उघडलं का तो?
हा दरवाजा उघडा होता ना ताई?
कोणता? हा दरवाजा उघडा होता, त्याला लॉक होतं.
तो कसा आला?
ते कसं खोललं मला नाही माहिती पण.
बरं, ठीक.
हे त्याने लॉक काढलं आणि मग आलं. बांगडे.
हम्म.
त्या आजी मला बाहेरून आवाज देत होत्या, प्रियंका आवरलं का, प्रियंका आवरलं का?
इथं बांगड्या पडल्या बघा, फुटलेल्या बांगड्या बघा.
मला बोलला काय बोलू नको तिला काय. आणि मग ती आजी आतमध्ये आली, तिनं पण मला म्हटलं इथंच जागेवर बसायचं, दहा मिनिटं हलायचं नाही.
इथे काय झटापट झाली का? विचारू आपण. विचारू ना.
इकडंच बसून होत.
बरं
मोबाईल त्यांनी चालू केला होता.
बरं बरं, नका घाबरू आता. ठीक आहे, बघू आपण. आणि मोबाईल चालू होता ना त्याचा?
विचारा.
ठीक
हा, मोबाईल चालू होता.
ताई, या बांगड्या कसल्या आहेत?
माझेच आहे बा बांगडे ते फुटलेले.
झटापट इथं काही झटापट झाली नाही ना?
बांगड्या फुटल्यात.
नाही,
ठीक
मी बांगड्या फुट फुटल्यात सगळ्या.
मी पहिल्यांदा प्रतिकार करायला गेले ना, आरडाओरडा तेव्हा त्यांनी हात दाबून धरलेला.
हां हां.
ठीक ठीक.
अशी म्हणजे चोरट्याची झटापट झाली.
एकच आला, तिकडून आला.
हा, इकडूनच आलो.
बरं, एकच होता ना?
एकच जण होता आणि बाहेर तो फोनवर सांगत होता, लक्ष ठेव, लक्ष ठेव, काही वाटत मला.
बरं बरं बरं, ठीक आहे
अच्छा, म्हणजे मराठीत बोलत होता?
हिंदीमध्ये बोलत होता तो.
हिंदीत बोलत होता.
ठीक. किती वय असेल अंदाजे तरी काय? बस.
गाडी वगैरे बघितली का कोणती काय?
नाही नाही, आताच आलं ना ते डायरेक्ट बाहेर.
तरुणच जास्त.
तुम्ही बाहेर गेलेच नाही परत?
कोण नाही,
हम्म.
तुम्ही परत बघायला गेले नाही?
मी बाहेर गेलीच नाही. मी आवाज दिला इथं, कोणी आवाजच देत नव्हतं. नंतर फोन फिरवले मग.
बरं बरं, ठीक आहे, नका काळजी करू काय. मुलं काय शाळेत गेले का?
मुलं शाळेत गेले.
बरं बरं.
ताई घाबरून जाऊ नका, पोलीस डिपार्टमेंटवाले आले
झालं, ठीक आहे ना.
दादा, ते आजी माझ्या का कामाला आल्या होत्या, उद्या त्यांना
सगळे, काळजी करू नका.
आजी पण आली ना?
कसं झालं असतं तर माझ्यावरती सगळं आलं असतं ना.
नाही नाही, काय होणार नाही त्यांना. आजी कुठे गेले? तिकडे गेले. त्यांचं घर कुठे?
तिकडे गेले, इथं पाण्याच्या टाकी जवळच आहे.
किती लांब आहे तिथून? बरं, त्या पण होत्या का त्यावेळेस घरात का नंतर आले?
त्यानंतर आल्या, आधी येऊन रिटर्न गेल्या, परत आल्या आजी.
हां हां, म्हणजे ही घटना घडली तेव्हा तुम्ही एकटेच होते.
हा हा, नाही मी त्यावेळेस मग ते म्हटले, त्या आजीला धरलं ना, मला म्हटलं इथंच बसायचं, आवाज केला तर.
ठीक. म्हणजे आजी पण होते ते माणसं आले तेव्हा.
आजी तिकडल्या खोलीत होते, मला इथंच बसवून ठेवलं, म्हटले ओरडली तर कुऱ्हाडीचा फटका टाकेल म्हणून.
बरं, ठीक.
कुठून पळून गेला, इकडून कुठून पळून गेला का
काय कोणत्या दिशेला गेले काय काहीच माहीत नाही ना?
नाही
मागूनच गेला?
जाताना इकडून निघाले का बाहेर?
नाही, इकडूनच
इकडून.
परत इकडून निघाले.
ठीक आहे.
इकडूनच निघाले.
बरं,
आजी ओरडायला लागली जोर जोराने, किरण किरण म्हणून, मी ओरडल म्हणून.
ठीक. हो.
इथे मग बांगडे आहे. हे बांगड्या कुठे
काय तर
झाले?
हॅलो, हा सर, स्पॉटला सर, काय स्पॉटला तुमच्या? नाही, त्या रूम मध्ये पण बांगडे आहेत.
ते माझ्या नाहीये, मग आजीच्या असन तर मला नाही सांगता येत, माझ्या नाही.
हॅलो, हां सर बोला. या या या, बस बस.
कुठले
हे काय आहे बांगड्या?
माझ्या नाही आहेत ते, मग त्या आजीच्या असतील नाही सांगता यायचं.
आणि ते पर्स कोणाची?
ती पर्स माझीच आहे, आम्ही गावात जायचं होतं म्हणून
आणि त्यांनी पैसे कुठनं काढले?
ते याच्यामधून
त्याला काय माहिती त्याच्यात पैसे?
मला सांगायला लावलं ना त्यांनी.
अच्छा, म्हणजे पैसे कुठे असं काढून दे म्हटलं, तुम्ही काढून दिले,
हा, नाही काढले मी, त्यांनीच सांगितलं.
म्हणजे तुम्ही त्याला पत्र ठिकाण सांगितलं.
हा,
साधारण किती वाजता घडलं असेल हे?
पावणे बाराच्या दरम्यान.
पावणे बाराशे.
साहेब, आपण इथं गवाळी मळ्यात नारायणगावला खोडद रोडला इथं प्रियंका ते पानसरे यांचा मला फोन आला की आमच्या घरात अशा पद्धतीने एक चोर घुसलाय आणि इथं शेजारच्या आजी त्यांच्या सोबत होत्या आणि अचानक माग मागून मागच्या बाजूने चोर आतमध्ये आला. त्यांना कुऱ्हाडीचा धाक दाखवून त्यांचे काही रोख रक्कम आणि ब- लहान बाळाचे जे डाग होते तो चोर घेऊन पसार झालाय. आणि घरात तर खरं तर एकमेव महिला आणि त्या आजी, कारण यांचे मिस्टर काही वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालंय, त्याच्यामुळे घरात एक तर लहान मुलं असतात किंवा हे असतात. आज त्याचा गैरफायदा घेऊन खरं तर एक असा चोर दिवसा ढवळ्या दुपारी भर बारा वाजता असा घरात घुसणं. कालच इथं आमच्या मळ्यात एक मोठा प्रस मोठा दरोडा पण झालाय आपल्या अं, अमोल भुजबळांच्या घरी काल गवाळी मळ्या म्हणजे इथंच काल एवढा मोठा घटना होऊन आज परत दुसऱ्या दिवशी अशी घटना होते. नारायणगावच्या आपले शेलार साहेबांना फोन केला, तत्काळ साहेबांनी इथं माणसं पाठवली, सगळं पोलीस डिपार्टमेंट आलं, ताईंना या ठिकाणी आधार दिलाय. परंतु अशा पद्धतीने भर दिवस आता चोऱ्या होणं, इथंच काही दिवसापूर्वी साहेब इथं बघा शंभर मीटर नसेल इथं आमच्या त्या अभय पाट्यांचं घर आहे, तिथं फार मोठा अं, दरोडा काही मागच्या वर्षी पडला होता.
फार मोठी चोरी इथेच घडली होती रक्षाबंधनाच्या दिवशी. आणि आता परत इथं काही अंतरावर इथं घटना होती, काल पण झाली, मगाशी पण एक संशयित म्हणून एक माणूस शेटेमाळ्यात पकडलाय. दिवसा ढवळ्या खरं तर या घटना व्हायला लागल्यात. खरं तर नागरिकांनी भयभीत होऊन जाऊ नये, कारण आता काय आलंय साहेब, ही परप्रांतीय माणसं, ही बाहेरची माणसं इतकी वाढलीत आणि यांना एकतर कुठला रोजगार नाही, त्याच्यामुळं हे स्वतःच्या रोज काही करायला लागले ते. हे आता दिवसा ढवळ्या इथं महिलांच्या घरात घुसायला लागलेत, दरोडे करायला लागले, चोऱ्या करायला लागले, हे प्रमाण आता वाढत चालले. याच्यावर तात्काळ खरं तर पोलीस डिपार्टमेंटने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि आपण वारंवार सांगतोय, खरं तर काल पण डीवायएसपी साहेब साहेब येऊन गेले. आता नागरिकांनी पण थोडं स्वतःच्या सुरक्षिततेसाठी काही ग्रिलचे दरवाजे असेल किंवा सीसीटीव्ही पण बसवले पाहिजे आता, कारण हे प्रमाण जास्त वाढत चालले. पोलीस तरी कुठपर्यंत येतील, आपण फोन केल्यावर लगेच येतात आहे, परंतु ही घटना होऊच नाही म्हणून आपण पण थोडी काळजी घेतली पाहिजे.
तालुक्याच्या आमदारांनी सुद्धा लोकांना आवाहन करणं घेतलं.
आमदार साहेबांच्या वतीने पण सगळ्या तालुक्याला हीच खरं तर विनंती असेल, नक्कीच आमदार साहेब पण यांना भेटायला येतील, कालची जिथं घटना घडली तिथं भेटायला येतील. आमदार साहेबांच्या वतीने पण हीच विनंती करतो की सगळ्यांनी सुरक्षित राहा. सुरक्षिततेसाठी पोलीस डिपार्टमेंटला पण जे जे काही योग्य सूचना नक्कीच आमदार साहेब देतीलच, परंतु स्वतःची पण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. या माध्यमातून तुमच्या आम्ही सांगतो.
तर या ताईंचं काय नाव आहे पूर्ण?
यांचं नाव प्रियंकाताई पानसरे आणि प्रियंका मोहन पानसरे हे एकट्याच घरी होते आणि त्या आजी शेजारच्या आजी, त्यांनी सांगितलं.
तुम्हाला त्यांचा फोन किती वाजता आला होता?
त्यांचा फोन साधारण मला एक साडेबारा पावणे एक वाजता आला असेल. म्हणजे हिवऱ्याला साहेब आपण सातपुड्याला ते रस्त्याचा जो वाद आहे तिथे आपण चाललो होतो, हिवऱ्यामधून त्यांचा फोन आला तसं आपण लगेच मागं आलो साहेब.
तुम्ही कुठे चालले होते?
आणि खरं तर घरात एकटी महिला असताना अशा पद्धतीने चोरट्याने कुऱ्हाड घेऊन येणं, नशीब कुऱ्हाड त्यांनी डोक्यात टाकली नाही किंवा काही वार केला नाही, कारण आपण पाहतो की चोरेमाऱ्याच्या घटनात असे पण प्रकार वाढत चाललेत. एक एवढं नशीब आहे की त्यांच्यावर कुठल्या पद्धतीने काही जखम केली नाही किंवा त्यांच्यावर कुठला वार केला नाही, परंतु आज त्यांचे जे पैसे गेलेत रोख रक्कम किंवा जे काही लहान बाळाचे दागिने गेले, नक्कीच पोलीस त्या पद्धतीने तपास करतील. शेलार साहेबांची तसं बोलणं झालेलं आहे. ताई घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका ताई, तुम्ही घाबरून गेला ते कसं होतं.
घाबरू नका बाबा, घाबरू नका, घाबरू नका. पाणी वगैरे घ्यायचं का तुम्हाला?
पेले पाणी मी.
नक्की का?
साहेब, घाबरायजोगी परिस्थितीची बरं का साहेब, घाबरायजोगी परिस्थितीची.
नाही, डॉक्टरकडे बोलवा. बरोबर.
एवढं जर दिवसा होत असेल तर लय अवघड आहे.
नाही, तुम्ही बसा जरा. बस बस
बसा बसा तुम्ही थोडं स्टेबल राहा.
बस बस,
बसा. इथं कोण महिला नाही काय कधी?
आहे आहे ते.
त्यांच्या घरी कोणा दुसरा
काळजी करू नका, पोलीस डिपार्टमेंट आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत.
या बाहेर.
तब्येतीची काळजी घ्या.
घेते शेजारीचे.
तुम्ही कुठे राहता?
शेजारीच आम्ही.
तुम्ही काय पाहिलं?
नाही.
काहीच पाहिलं? काय घडलं काय माहिती? कोण आहे तुमच्या?
या ना, घ्यावं जरा दोन मिनिटं.
त्या ताई तुमच्या कोण आहेत?
काय होतं सगळे.
तुम्हाला काय घडलं कळलंय का?
नाही, तिचा मी घरात जेवत होतो आणि नंतर ते आवाज आला तिचा आणि त्या आजी आली, मला सांगितलं का घरात कोणतरी आले, कुऱ्हाड होते. आता मग मी हात धुतला आणि बाहेर आलो आणि मग तिथे तर ती थरकाप चालू होता तिचा, गाभ घाबरली होती.
चोरटा पळून गेला, चोरटा पळून गेला.
हा हा मग आम्ही साहेबराव आता ते आम्ही पाहत होतो, आम्ही कोणी दिसलं नाही, मागच्या बाजूने गेलो, नाही पाहिलं.
तुम्ही त्याला पाहिलं का नाही? पाहिलं नाही.
हा, मागच्या बाजूने पाहिलं, ती म्हटली मागच्या दरवाज्यातून आलता.
मागून आला आणि पुढून पळून गेला.
मागे एक शेड आहे, तर मागच्या दरवाजाने आला इकडे. मी हा मी पुढे येऊन गेलो, दिसलाच नाही तर काय आता करणार मी.
ते पाहिलं आम्ही, पळून इकडनेच गेला का? अच्छा, दिसलंच नाही. बरं आजी नमस्कार, काय नाव तुमचं?
हा,
मीराबाई.
काय घडलं, काय पाहिलं तुम्ही?
मग पाहिलं नाही दादा काही, तुम्हाला हात जोडून सांग. मी दवाखान्यात जाते माझ्या पायामुळे रोज. हिच्या संग बोलले, तिच्या संग बोलले, इथं दोघीं संग बोलले आणि ती मला म्हणली पोरा लावलं तिनं बोलायला, म्हणली आजी लावणार चला आपण गाडीवर जाऊ. म्हणून मी आले होते. माझे दप्तर बिप्तर ते कपडे बिपडे पिशवी घेऊन आले. तिला आवाज दिला, हे उघडं होतं म्हणून पिशवी इथं दारात पायरी उठवली, तिला आवाज दिला. तो तिकून कोण आला, मी त्याला पाहिलं ना, मी घाबरले आणि त्याला म्हणलं मी दा- दारातूनच मागं आले, पिशवी घेतली आणि मागं आले.
तुम्हाला काही म्हणाल का तुम्ही?
नाही.
तुम्ही पाहिला पण नाही, तुम्हाला काही बोलला पण नाही, तोंड बांधलेलं होतं.
हम्म, त्याचे तोंड बांधलेलं, डोकं समजा बांधलेलं, हा डोळं बिळ फक्त उघडं, डोळं लय मोठालं होतं. मला नाही, काहीच नाही बाबा, काय उगाच मी म्हणू.
मग तुमच्या बांगड्या वगैरे फुटलेले नाही ना?
पण मला त्याने ना अं, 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 मग हिच्या याला सांगितलं, बाबा म्हणलं कोण आला, मी घाबरले त्याला बघून, ह्या जेवत होता.
माझ्याकडे आला मग नंतर हात धुतला मी लगेच.
हा.
तुमच्या बांगड्या फुटलेल्या नाही?
नाही, काहीच नाही, पण मी घाबरलेली बाबा, मा अजून जेवण नाही, म्हातार मा घरात पडे.
हा आजी, तुम्ही घाबरू नका, मी आहेत ना.
अंगच.
बांगडी वेगळी आहे. हो. ही मेहंदी रंगाची अर्धी बांगडीच आहे आणि ही हिरव्या बांगड्या आहेत आणि यात एक लाल लाल बांगडी एकच. तर या खाली पडलेल्या बांगड्या कोणाच्या आहेत?
ते नाही माहिती मला.
तुमच्या नाही?
नाही, माझ्या बांगड्या आजीच्या बांगड्या असतील तर नाही सांग.
आजीच्या हातातल्या बांगड्या वेगळ्या आहेत.
माझ्या नाही या बांगड्या.
तुमच्या नाही. आपण आजीच्या बांगड्या पाहिजे का?
नाही.
या बरं इकडं.
हा बघा.
आजी म्हणते आपल्या आजी ए, थांबा जरा. आजी, आजी थांबा जरा, थांबा. एकच मिनिट. ए, थांबा. आजी, तुमच्या बांगड्या फुटल्या नाहीत ना?
नाही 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 ग, माझं नाही, मला नाही काय काय मी काय म्हणू,
तो आजीची एक पण बांगडी फुटली
ती कोणाची?
पण मला तो ना.
थांबा, मी दाखवते, बघते वाटलंच तर.
आजीच्या त्या बांगड्या नाही. आतमध्ये सुद्धा काही बांगड्या फुटल्या. बांगड्या
हे बांगडी नाहीये माझ्या.
आता आतले बांगड्या बघू आपण.
हो.
आतले सुद्धा काही बांगड्या आहेत ना.
इथले पडले. एक मिनिट, एक मिनिट.
काय इथले पडले असू शकतात.
हा, ह्या बांगड्या इथल्या आहेत ना?
हा.
हे माझ्या आहे, ह्या प्लेन हिरव्या आहे माझ्या.
म्हणजे हे पडले हे कोणाचे आहेत?
हे माझ्या आहेत.
बांगडे आहेत त्या. तुमचे आहेत ना?
हा, माझ्या काही बांगड्या हातामध्ये होत्या.
हातामध्ये कुठल्या होत्या यातल्या?
काहीच होत्या घातलेल्या, काही नव्हत्या.
कुठल्या लाल का निळ्या? हे दोन्ही होते ना?
दोन्ही होत्या. हा, माझ्याच आहे.
म्हणजे ह्या बांगड्या तुमच्याच आहे?
हे नाहीये माझे, इथेच झाली.
झटापट इथं झाली का तिकडे झाली?
हे माझ्या नाहीये, माझ्या प्लेन बांगड्या आहेत.
बरं, ठीक आहे, एखादी आजीची असू शकते.
हा,
आजीला नाही त्यांनी काय केलं?
आजीला ते काहीतरी बोलत होते. आजी म्हणत होती मला जाऊ दे. किरण दादाला आवाज देत होते, ते कोराड घेऊन आवाज देत होते.
तुमच्या ओळखीचा वगैरे असू शकतो?
नाही, माझ्या नाही कोणी ओळखीच.
केवढा होता तरी? उंच- एकटा होता का तो?
तरुणच पोरगा होता.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.